राम राम शेतकरी मित्रांनो, पाहूयात छत्रपती शिवाजी महाराज मार्केट यार्ड लासलगाव, मुंबई, चेन्नई, बेंगलोर व हैद्राबाद येथील आजचे म्हणजे दिनांक अठरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीसचे कांदा बाजार भाव. चला तर मित्रांनो, जाणून घेऊयात कोणत्या मार्केटमध्ये आज कांदा भावाची आवकेची परिस्थिती नेमकी कशी आहे. तर सुरुवात करूयात नाशिक जिल्ह्यातील महत्त्वाचं कांदा मार्केट असलेल्या लासलगाव येथून. लासलगाव येथे सहाशे पन्नास वाहनांमधून अंदाजे सात हजार पाचशे क्विंटल कांद्याची आवक ही आत्तापर्यंत आलेली आहे. लाल कांद्याचे बाजारभाव एक हजार दोनशे रुपयापासून दोन हजार सातशे ब्याण्णव रुपये क्विंटलपर्यंत लाल कांदे आज लासलगाव येथे विकत आहेत. लाल कांद्याचे सरासरी बाजारभाव दोन हजार पाचशे रुपये क्विंटलपर्यंत सरासरी कांदे लासलगाव येथे विकत आहेत. तर उन्हाळी कांदे एक हजार पाचशे रुपयापासून तीन हजार बावन्न रुपये क्विंटलपर्यंत आज लासलगाव येथे विकत आहेत. उन्हाळी कांद्याचे सरासरी बाजारभाव दोन हजार सहाशे रुपये क्विंटलपर्यंत सरासरी कांदे लासलगाव येथे आज विकत आहेत. तर मुंबई येथे एकशे चाळीस गाड्यांची आवक आज आली होती. गोळा साईज कांद्याचे काही लॉट तीन हजार शंभर ते तीन हजार तीनशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. तर ॲव्हरेज कांदे दोन हजार सहाशे ते तीन हजार रुपये क्विंटलपर्यंत विकले. गोल्टी एक हजार पाचशे ते दोन हजार पाचशे रुपये क्विंटलपर्यंत विकली. चोपडा दोन हजार ते दोन हजार तीनशे रुपये क्विंटलपर्यंत विकला. तर हैद्राबाद येथे पंचावन्न गाड्यांची आवक आज आली होती. बिग बेस्ट कांदे तीन हजार दोनशे तीन हजार आठशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. तर बेस्ट कांदे तीन हजार ते तीन हजार तीनशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. मीडियम कांदे दोन हजार सातशे रुपये क्विंटलपर्यंत आज हैद्राबाद येथे विकले आहेत. तर बेंगलोर येथे आज टोटल चाळीस हजार चारशे बावन्न गोण्यांची आवक आली होती. ओव्हरसाईज कांदे तीन हजार सातशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. तर बिग साईज कांदे तीन हजार पाचशे तीन हजार सहाशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. मीडियम कांदे तीन हजार शंभर ते तीन हजार दोनशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. निपाणीचा माल दोन हजार पाचशे तीन हजार आठशे रुपये क्विंटलपर्यंत विकला. सोलापूर येथील माल दोन हजार ते तीन हजार सहाशे रुपये क्विंटलपर्यंत विकला. नगरचा माल दोन हजार ते तीन हजार पाचशे रुपये क्विंटलपर्यंत विकला. बिजापूरचा माल दोन हजार ते तीन हजार चारशे रुपये क्विंटलपर्यंत विकला. दुर्गाचा माल एक हजार आठशे ते तीन हजार दोनशे रुपये क्विंटलपर्यंत विकला. कर्नूलचा माल दोन हजार पाचशे दोन हजार नऊशे रुपये क्विंटलपर्यंत विकला. तर चेन्नई ते पन्नास गाड्यांची आवक झाली होती. मिडियम कांदे दोन हजार आठशे ते तीन हजार दोनशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. तर जास्तीत जास्त चार हजार रुपये क्विंटलपर्यंत चेन्नई ते आज कांदे विकले आहेत. आंध्र प्रदेशचा माल दोन हजार चारशे ते तीन हजार दोनशे रुपये क्विंटलपर्यंत आज आंध्र प्रदेशचा माल चेन्नई येथे विकला आहे. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर.